अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. छान झाली आपली खिचडी बघा. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. रात्रीच्या जेवणात मस्त पौष्टिक खिचडी बनवतोय आपण. तर कुकर ठेवलेला आहे आणि आपण आता तेल टाकून घेतोय. 1-1.5 पडी तेल टाकून घ्यायचं. मोहरी 1 चमचा, जिरे 1 चमचा. रात्री स्वयंपाकाचा कंटाळा आला की ही साधी सोपी खिचडी मस्त बनवायची. आता लसूण टाकतोय कट केलेला, 10-12 पाकळ्या घेतल्या आहेत लसणाच्या, त्या छोटे छोटे कट करून घेतले आहेत. कढीपत्ता, शेंगदाणे टाकून घेतोय आता, परतून घेऊ आता थोडे. कांदे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आपण, चांगल्या परतून घेणार आहेत. बारीक कट केलेला कांदा टाकतोय आपण. एक बटाटा आहे बारीक कट केलेला, वरची साल काढून घेतलेली, मग आपण टाकतोय बटाटा. खूप छान खिचडी होणार आहे सर्व भाज्या वापरून. गाजर, टोमॅटो घेतलाय एक कट करून, टोमॅटो टाकून घेतोय आता. मस्त परतून घ्यायचं. टाकून घेतोय आता. वाटाणे टाकतोय आता. मस्त सर्व भाज्या आपण परतून घेणार आहे. हळद 1 चमचा, चवीनुसार मीठ टाकून घेतोय आपण.
तर 3 ग्लास पाण्याचा वापर करणार आहेत आपण आता. 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे आपण. आणि आता कोथिंबीर टाकायची आहे. मिक्स करून घ्यायचं. आता चांगली उकड आल्यानंतर आपण डाळ तांदूळ टाकणार आहे. 1 वाटी तांदूळ घेतला आहे, अर्धी वाटी तूर डाळ आणि त्याच्यापेक्षा कमी 2 चमचे मूग डाळ घेतलेली आपण. आता ते सर्व मिक्स करून धुवून घेणार आहे. बघा मस्त पाण्याला उकड आलेली आहे, फोडणी दिलेली आहे आपण सर्व भाज्या. आता डाळ तांदूळ धुवून घेणार आहे आणि ते टाकणार आहेत आपण. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. डाळ तांदूळ टाकून घेतोय आपण आता. कुकरचं झाकण लावून घेतोय आपण आता. 3 ते 4 शिट्या काढून घेणार आहेत. छान झाली आपली खिचडी बघा. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.